नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील एक सुंदर सण जाणून घेणार आहोत, kinkarat, ज्याला काही भागांत kinkrant असेही म्हणतात. kinkarat म्हणजे काय? kinkarat हा सण मकर संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. मकर संक्रांत, भोगी आणि kinkarat असे हे तीन दिवस महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात. संक्रांतीचा मुख्य दिवस आनंद, तिळगुळ आणि शुभेच्छांचा असतो, तर kinkarat हा दिवस सौभाग्य, स्त्री शक्ती आणि सामाजिक नात्यांचा मानला जातो. kinkarat सणाची परंपरा काय आहे ते बघूयात. पूर्वी गावागावांत kinkarat हा सण फार मोठ्या उत्साहात साजरा केला जायचा. या दिवशी प्रामुख्याने महिलांचा मान असतो. सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते, रांगोळी काढली जाते, देवपूजा करून सौभाग्यासाठी प्रार्थना केली जाते. हा दिवस विशेषतः सासर माहेर, नणंद भाऊजय, शेजारिणी यांचे नाते दृढ करण्यासाठी मानला जातो. आता आपण बघूयात हळदी कुंकू आणि वाण यांचे महत्त्व. kinkarat सणाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हळदी कुंकू. या दिवशी महिलांना बोलावून हळद कुंकू लावले जाते, तिळगुळ गोडधोड दिले जाते. वाण म्हणून साडी, ब्लाऊज पीस, आरसा, कंगवा, सौभाग्याची वस्तू दिली जाते. यामागील भावार्थ असा की स्त्रीचे सौभाग्य, आरोग्य आणि आयुष्य आनंदी राहो. तिळाचे महत्त्व. kinkarat सणात तिळाला फार महत्त्व आहे. तीळ म्हणजे उष्णता देणारा, शरीराला ताकद देणारा, थंडीपासून संरक्षण करणारा. म्हणूनच या काळात तिळगुळ, तीळ लाडू, तीळ चटणी, बाजरी ज्वारीच्या भाकरी हे पदार्थ खाल्ले जातात. धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व काय आहे ते बघूयात. kinkarat हा केवळ सण नसून तो एक संस्कृतीचा भाग आहे. या दिवशी स्त्रीला सन्मान दिला जातो, घरातील नाती घट्ट होतात, आपलेपणा, प्रेम आणि एकोप्याची भावना वाढते. पूर्वी संयुक्त कुटुंब पद्धतीत अशा सणांमुळे घरात आनंद टिकून राहायचा. आजच्या काळात kinkarat आजच्या धावपळीच्या जीवनात kinkarat सण काही ठिकाणी कमी प्रमाणात साजरा होतो, पण हा सण जपला गेला पाहिजे, कारण तो आपल्या संस्कृतीची ओळख आहे. महिलांचा सन्मान शिकवतो, आपल्याला नात्यांची किंमत समजावतो. आपण आपल्या पुढच्या पिढीला या सणाची माहिती दिली तर ही परंपरा टिकून राहील. म्हणूनच मकर संक्रांतीनंतर येणारा kinkarat सण हा सौभाग्य, प्रेम, एकोप्याचा आणि संस्कृतीचा सण आहे. चला तर मग ही सुंदर परंपरा जपूया, नाती घट्ट करूया आणि आपल्या सणांचे महत्त्व पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. धन्यवाद. अशीच माहितीपूर्ण आणि संस्कृती जपणारी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम.